नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय झालेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकून घेतलेली आहे. तसेच या मालिकेतील पूर्णा आजी ही भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्याबद्दल नुकतीच एक बातमी समोर आलेली आहे. नुकतंच एका मुलाखतीमध्ये ज्योती चांदेकर यांनी ठरलं तर मग या मालिकेतून 2 महिन्याचा ब्रेक का घेतला याबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, ठरलं तर मगच्या सेटवर मंगळागौरीची शूटिंग चालू होती. फक्त मला खुर्चीमध्ये बसायचं होतं. तेव्हा खुर्चीमध्ये बसता बसता मी बेशुद्ध पडले व सर्वांनी मला रुग्णालयात नेले. माझ्या शरीरात सोडियमची कमी झाली होती. सेटवरील कलाकार खूपच घाबरले होते. त्यानंतर 2 महिने मी हॉस्पिटलला होते. तरीसुद्धा ठरलं तर मगच्या मालिकेच्या टीमने मला रिप्लेस केलं नाही. म्हणून मी ठरलं तर मग या मालिकेच्या टीमचे आभार मानते. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवर पूर्णा आजी बेशुद्ध पडलेल्या, त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. त्याचबद्दलची माहिती त्यांनी त्यांच्या मुलाखतीत दिली.